नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर काल आम्ही गडचिरोली पोलीस दल यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या गडचिरोली महोत्सवात गेलेलो होतो. तर या ठिकाणी विविध हस्तकला वस्तूंचे प्रदर्शन होते आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम होते. या महोत्सवाचा कालचा तिसरा दिवस होता. तर या ठिकाणी ॲग्री कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले विविध प्रकारचे केचप आणि केळीचा केक या ठिकाणी बघायला मिळाला. त्यानंतर स्ट्रॉबेरीचा स्टॉल होता आणि भरपूर हस्तकला आणि वस्तूंचे प्रदर्शन होते, विक्रीसाठी उपलब्ध होत्या. ते सुद्धा हाताने बनवलेल्या म्हणजेच लाकडापासून, बांबूपासून बनलेल्या वस्तू. जिल्ह्यातील विविध आदिवासी बांधवांच्या हस्तकलेला वाव देण्यासाठी या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले होते. बघा, ताजमहालची प्रतिकृती इथे बघायला मिळाली. या ठिकाणी ज्या बनवण्यात आलेल्या वस्तू होत्या त्या बहुतेक त्यांची किंमत ही दोन हजाराच्या वरून होती, कारण या हाताने बनवलेल्या असल्यामुळे महाग होत्या. विविध पक्षी, पक्ष्यांच्या प्रतिकृती, छोटे छोटे प्राणी जसे कासव, विविध छोटे मासे भरपूर आणि पक्ष्यांचे भरपूर प्रतिकृती या ठिकाणी होत्या. या हस्तकला आणि हा मातीच्या हस्तकलेचा स्टॅ स्टॉल होता. तर बघा, या ठिकाणी भरपूर असे मुखवटे आहेत, फ्लॉवर पाट आहेत आणि दिव्यांचे तर भरपूर प्रकार आहेत. बघताना अतिशय सुंदर वाटत होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून जी या गडचिरोली जिल्ह्यातील हस्तकलेला तुमच्यासोबत शेअर करीत आहे. इथे मातीच्या बॉटल्स आहेत. इथे रणगाडा लाकडापासून बनलेला, बिरसा मुंडा यांची प्रतिकृती, गौतम बुद्धाची प्रतिकृती अतिशय सुरेख तयार करण्यात आलेली होती. लाकडांपासून तयार केलेली फुलं, गृह सजावटीच्या अतिशय सुशोभित वस्तू या ठिकाणी होत्या. तर बघा, इथे या स्टॉलवरती आपल्याला भारतीय संसदेची प्रतिकृती पाहायला मिळाली, रायफल लाकडापासून तयार केलेली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. Thank you.